बघा, आम्हाला जायचं होतं यात्रेला, त्यामुळे आम्ही सकाळीच उठून केलेला होता देवीचा नैवेद्य. नैवेद्य म्हणलं की सगळं पुरणपोळीपासून सुरुवात, पुरणपोळी, पापडी वगैरे सगळं असतं ना. आम्ही त्याचे डबे वगैरे भरले, कारण आम्हाला जेवायचं पण तिथेच होतं. कारण म्हणलं आता यात्रा होतोपर्यंत खूप उशीर होणार आणि मग जेवण कुठे करायचं, तर आम्ही डबे घेऊन निघालो. मग जाता जाता चाकरवाडी, हे सगळं चाकरवाडी साईडनेच आम्ही गेलो होतो ना, कारण तिकडनं जवळ पडतं. मग आता हा चाकरवाडीचा नजारा पाहत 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 आम्ही पुढे गेलो. तर बघा आता किती छान वाटत होतं असं, आणि उशीर झाला होता आम्हाला जरा निघायला. तर त्याच्यामध्ये आमचा प्रवास असा मस्तपैकी चालू होता यात्रेला जायचा, कारण आता तिथे गर्दी असणार हे माहीत होतं. आणि आता पहा ऊन लागतंय, म्हणजे आमच्या सुनबाई कशा अशा उन्हापासून सुरक्षित अशा बसल्या होत्या. कारण असं वाटलं होतं तिला किती ऊन लागतंय आणि किती नाही, पण मला वाटलं झोपली होती म्हणून मी तिला हलवलं तर ती जागी होती बघा. <laughs> आणि एक छानशी अशी स्माईल दिली तिने. मग आम्ही निघालो पुढे. नमस्कार मंडळी, बघा आम्ही आलो आहोत फायनली आमच्या गावाकडे आणि वाघे बाबळगावची ही यात्रा आहे आमची. इकडे अशी सुरुवात आहे, मंदिर आहे इकडे. आणि आता आम्ही बीडून तरी आपल्याला एक दीड तास लागतो इथे यायला. आणि आता आम्ही मस्तपैकी इकडे देवीचे दर्शन वगैरे करणार आहे. आम्हालाच यायला खूप वेळ होतो, कारण काय असतं सगळं नैवेद्य वगैरे असतं आणि ते घेऊन नंतर आम्ही इथे येतो. तर इथे भरपूर लांबपर्यंत गर्दी चालू असते. आणि आता जाऊत आम्ही दर्शन वगैरे करायला देवीचे. मस्तपैकी नैवेद्य तयार करून आणायचा असतो. आणि आता पाहूयात मंदिरमध्ये किती गर्दी येते. हे आहे मंदिर, इकडे इकडे मंदिर आहे. आता तरी खूप डेव्हलप झालेलं मंदिर आहे, आता आधीपेक्षा ना खूप छान केलेलं आहे मंदिर इथे. आधी खूप छोटंसं होतं, तर आता बसायसाठी जागा वगैरे पण केलेली आहे. इकडे पाहता तुम्ही, इकडे बसायसाठी व्यवस्था केलेली आहे. आणि आता बरेचसे काहीतरी आराधीचे कार्यक्रम वगैरे चालू असतात, ते पण पाहणार आहोत आपण आता. तर चला आमच्यासोबत आमच्या गावच्या देवीच्या दर्शनाला. आता इकडे भरलेला असतो बाजार, मी तुम्हाला दाखवते, ते बाजार भरतो. खूप असं छान वाटतं, एकदम प्रॉपर गावात आल्यासारखं, खेडेगावात आल्यासारखं. खेडेगाव पण आता नाही, आता इथे पण डेव्हलप झालेलं आहे भरपूर काही. तर इथे एवढं छानपैकी असं पूर्ण बाजार भरलेला आहे. तर आमच्या ओळखीचे आता खूप जण आहेत, कारण आमचं प्रॉपर गाव असल्यामुळे इथे ना ओळखीचे सगळे मंडळी इथे भेटतात आम्हाला. आणि हे पहा इकडे असा भरतो बाजार, खूप छान वाटतं.
समस्त असं बाजार भरलेला असतो सगळा. तर मी तुम्हाला दाखवते प्रॉपर असा एकदम फुल्ली खूप लांबपर्यंत असा बाजार भरतो इथे. आणि इकडे आहे आमचं मंदिर पूर्ण. तर इकडे पहा आता सगळ्या बाजाराच्या गर्दीमध्ये ना आईस्क्रीम आईस्क्रीमची मजा असते. बर्फ गोळा, आईस्क्रीम, कुल्फी, कारण आता ऊन पण आहे. आणि इकडे असं भरतो एकदम मस्तपैकी सगळा बाजार भरलेला असतो. इकडे नारळ वगैरे आम्ही घेणार आता पूजेसाठी, देवीला नारळ वगैरे घेणार. आणि इकडे खूप जण सगळे आमच्या ओळखीची मंडळी भेटणार इकडे आता. खूप छान वाटतं आल्यावर. ऊन तर आहेच ना, आता ऊन तर असणारच ना. इकडे ऊन पडलेलं आहे भरपूर, तरी आज जरा कमी आहे आणि छान आहे. इकडे एंट्री, देवीची एंट्री आहे इकडे. मंदिर असं खूप सजवलेलं आहे यावेळेस बघा, मस्तपैकी वाटतं इकडे मंदिरात. आता पाहूया आपण सगळी यात्रा कशी येते. हे पहा इकडनं दिसेल तुम्हाला, प्रॉपर यात्रा आहे. हे खूप जुनं झाड आहे बरं का वडाचं, खूप जुनं झाड आहे, खूप जुनं. म्हणजे याचा काही इतिहास पण सांगतात की हा खूप जुनं झाड आहे. आता बघा, चला इकडे असं यात्रा, या यात्रा पहा आमची यात्रा किती छान यात्रा आहे. पूर्ण भजनी मंडळ आहे. आणि आम्हाला उशीर झाला होता. इकडे चालू होते आराध्याचे वगैरे गाणे आणि आता आम्ही निघालो होतो मंदिरामध्ये. तर इथे काय होतं की सकाळी सकाळी जास्त खूप गर्दी असते, नैवेद्य असतात गावातल्या लोकांचे, त्याच्यामुळे गावातल्या लोकांमुळे गर्दी असते. पण आम्हाला आता उशीर थोडा झाल्यामुळे बरीचशी गर्दी पण कमी झाली होती. बघा आता आम्ही इकडे आता मस्तपैकी दर्शन वगैरे करणार होतो आणि इकडे आराध्याचे गाणे असतात. परत तुम्हाला सगळ्याला माहीत असेल की आपण देवीला आल्यावर परडी वगैरे भरायची असते. तर इथे असं पीठ वगैरे ज्यांना काय म्हणतात त्याला ते परडी असते, त्या सगळ्या जणी अशा बसलेल्या असतात. मग आपण दर्शन वगैरे झाल्यावर पीठ आणि मीठ, पीठ मीठ आणि नैवेद्य असतो ते, आणि पाऊल म्हणजे पैसा वगैरे त्याच्यामध्ये ठेवायचा. असं हे जे आपण परडी भरतो त्याचं महत्त्व असतं, खूप महत्त्व असतं. कारण देवीच्या दर्शन केल्यानंतर परडी भरणं हे सगळीकडेच भरतात. आपण कोणत्या पण देवीला गेलो तरी परडी ही भरतात. तर मग त्या खूप इथे गर्दी होती परडी भरण्याची आणि बाहेर गावून जे लोक येतात ते डबे वगैरे घेऊन आले होते, त्याच्यामुळे इकडे जेवायची पण खूप छान अशी सोय केलेली होती. ते डबे घेऊन बसता येतील सगळ्याला असं. आधी नव्हतं असं, पण आता एवढी सोय केलेली आहे ना बाबा, म्हणजे खूप सोय केली आहे. आणि इकडे पहा, हे देवीसाठी ते हे उदबत्त्या वगैरे लावायला काय दीपमाळ वगैरे म्हणतात ते पण आहे इथे. मग आम्ही गेलो आणि लाईनला लागलो दर्शनाला. आज जरा कमी गर्दी असल्यामुळे आमचं मस्तपैकी दर्शन होणार होतं. मग आम्ही देवीला आतमध्ये गेलो. तिथे एवढे छान पद्धतीने असं दर्शन वगैरे करायला म मस्त मोकळी अशी जागा होती. आधी एवढं कंजेस्टेड होतं ना मंदिर, खूप कंजेस्टेड होतं, पण आता खूप छान केलेलं आहे ग्रामस्थ लोकांनी, गावातल्या लोकांनी इथे खूप सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत सध्या. आणि बघा, हे आमचे आहे वाघेश्वरी देवी, किती छान नटलेली आमची वाघेश्वरी देवी. आम्ही हार वगैरे नेला होता देवीला, मस्त हार, साडी, चोळी वगैरे न्यावं लागतं यात्रेला. तर मग आम्ही ते घेऊन गेलेलो होतो देवीसाठी नैवेद्य. आणि सगळं बघा किती छान आहे आमची वाघेश्वरी देवी. आणि गावचं ग्रामदैवत असल्यामुळे आमच्या असं खूप मनापासून ते जवळ असतं ना, की ग्रामदैवताचं आपल्या आज यात्रा आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं होतं.
शंकराची सासरवाडी tuljapur गाव, शंकराची सासरवाडी tuljapur गाव. आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव. मंगळसूत्र आईच्या गळा वरती कवड्याच्या माळा, नेसली चंद्रकळा पैंजण वाज खळखळा, पैंजण वाज खळखळा, पैंजण वाज खळखळा. मंगळसूत्र आईच्या गळा वरती कवड्याच्या माळा, नेसली चंद्रकळा पैंजण वाज खळखळा. एवढं सोनं अंगावरी दुसरीकडे दाव, एवढं सोनं अंगावरी दुसरीकडे दाव. आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव.
वजर टीक कानी फुल, केसावर गोंडा डुल, वर गजरा वेणी फुल, नतनाकामध्ये हल, नतनाकामध्ये हल, नतनाकामध्ये हल. वजर टीक कानी फुल, केसावर गोंडा डुल, वर गजरा वेणी फुल, नतनाकामध्ये हल. नवी नवरी करती कशी बघा हाव भाव, नवी नवरी करती कशी बघा हाव भाव. आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव. केला सारा थाट माट, सजला tuljapurचा घाट, गर्दी झाली सारी दाट, कुठे दिसे नाग वाट, कुठे दिसे नाग वाट, कुठे दिसे नाग वाट. केला सारा थाट माट, सजला tuljapurचा घाट, गर्दी झाली सारी दाट, कुठे दिसे नाग वाट. नवरा बसे नंदीवरती शिव त्याच नाव, नवरा बसे नंदीवरती शिव त्याच नाव. आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव. शंकराची सासरवाडी tuljapur गाव, शंकराची सासरवाडी tuljapur गाव. आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव, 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 आंबा झाली नवरी तिला हळद कुंकू लाव. हो तो या भास मला आवाज कानावरी घेऊन भरारी मी पाहीन येडेश्वरी घेऊन भर.